अर्जुनवाडमधून गणपतराव पाटील यांना मताधिक्य देणार ॲडव्होकेट प्रमोद पाटील. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारार्थ सोमवारी अंतिम टप्प्यात प्रचार फेरी काढली. यावेळी ॲडव्होकेट प्रमोद पाटील म्हणाले, गणपतराव पाटील यांनी अर्जुनवाडमधील क्षारपड जमीन सुधारणा योजना राबवली, त्यामुळे क्षारपड जमीन पिकाऊ झाल्याने शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती झाली. त्यामुळे गणपतराव पाटील हे बहुमताने निवडून येणार व त्यांना अर्जुनवाडमधून मताधिक्य देणार असल्याचे त्यांनी सांगितलं आहे.
यावेळी दत्तचे तज्ज्ञ संचालक विजय सूर्यवंशी, गजानन करे, विकास पाटील, संजय यादव, प्रकाश पाटील, बाळासाहेब पाटील, मंगेश देसाई, विशाल सूर्यवंशी, अनुप पाटील, प्रकाश हलवाई, बिरबल म्हैशाळे, शिवगोंडा पाटील, किरण महाडिक तसेच गणपतराव पाटील यांचे कार्यकर्ते व महिला मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.